नमस्कार, मी सुनीता, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण पुरणपोळीचं premix कसं बनवायचं ते बघतोय. हे premix तुम्ही कधीही बनवून 5-6 महिन्यापर्यंत स्टोअर करू शकता. सणावाराला किंवा कधी अचानक पाहुणे आले तर तुम्ही पटकन 10-15 मिनिटांमध्ये हे premix वापरून puran poli बनवू शकता. चला तर मग हे पुरणपोळीचं premix कसं बनवायचं ते आता आपण पाहूया.
पुरणपोळीचं premix बनवण्यासाठी इथं मी 1 कप हरभऱ्याची डाळ घेतली आहे. ही डाळ स्वच्छ निवडून यामध्ये हिरवी डाळ वगैरे काही असेल तर मी ती काढून घेतली आहे. ही डाळ वजनाने म्हणाल तर 250 ग्रॅम आहे. तर डाळ आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, त्यासाठी ती मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तर 1 ते 2 पाण्याने चांगली ही धुवून घ्यायची आहे. तर डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही आपल्याला कुकरला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी ती मी डाळ कुकरमध्ये काढून घेतली आहे. आता यामध्ये शिजण्यासाठी पाणी घालायचे. ज्या कपाने आपण 1 कप डाळ घेतली होती त्याच कपाने 3 कप पाणी घालायचं. जर तुम्ही डाळ आधी भिजत ठेवली असेल तर अर्धा कप पाणी कमी घाला. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि 1 चमचा तेल घालायचं. झाकण लावून कुकर गॅसवर ठेवूयात. मीडियम गॅसवर याच्या 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या. 4 शिट्ट्या होऊन कुकर गार झालाय. पाहू शकता डाळ छान शिजली आहे. premix बनवण्यासाठी डाळ मऊ शिजली पाहिजे. डाळ जर मऊ शिजली नाही तर पुरण कडक होतं, त्यामुळे डाळ जरा मऊ शिजून घ्या. आता यामधलं जे पाणी आहे ते असं चाळणीमध्ये काढून निथळून घ्यायचं. हे खाली उरलेलं पाणी तुम्ही आमटी किंवा सूप बनवण्यासाठी वापरू शकता. डाळीमधलं पाणी निथळल्यानंतर त्याच कुकरमध्ये डाळ काढून घेते आणि डाळीला जरा आधी परतून घ्यायचं. यामध्ये थोडंफार पाणी राहिलं असेल तर ते आटून जाईल. 2-3 मिनिट डाळ परतल्यानंतर पूर्ण पाणी आटलं आहे. आता यामध्ये 1 कप डाळीसाठी 1 कप बारीक कापलेला गूळ आणि ही अर्धी छोटी देवाची वाटी साखर घालते. साखर घातल्यामुळे पुरणाचा गोडवा टिकून राहतो. एवढ्या प्रमाणात साखर आणि गूळ घातल्याने पोळ्या एकदम व्यवस्थित गोड होतात. जास्त गोडही नाही आणि जास्त फिक्याही होत नाहीत. तर हे योग्य प्रमाण आहे. तर हा गूळ आता आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. जसं जसं गूळ वितळू लागतो तसं तसं हे पातळ होत जातं. नवशिक्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, हे नंतर घट्टच होतं. तर याचं पाणी आटेपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. 4-5 मिनिटांनंतर पाहू शकता पुरण घट्ट होऊ लागले. याला अजून जरा घट्ट होऊ द्यायचंय. आता पुरण किती वेळ परतायचा असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर असा चमचा यामध्ये उभा राहिला पाहिजे इतपत हे पुरण आपल्याला परतून घ्यायचंय. आणि हे पहा कुकरपासून पुरण सुटू लागले. तर आपलं पुरण तयार झालंय. तर गॅस बंद करून हे एखाद्या मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये हे काढून घ्यायचं.
आणि हे ताटभर पसरून घ्यायचं. याचा पातळ थर लावायचा. त्यानंतर याला घरामध्येच फॅनखाली सुकवून घ्यायचं. याला उन्हात अजिबात ठेवायचं नाही आणि याला सुकायला 2-3 दिवस लागतात. याला अधूनमधून खालीवर करून घ्यायचं. 3 दिवसानंतर पाहू शकता पुरण एकदम खडखडीत सुकलं आहे. आवाजावरूनच तुम्हाला लक्षात येत असेल. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि मिक्सरला याची पावडर बनवून घ्यायची. तर अशी ही बारीक पावडर दळून झाली आहे. तर आता हे चाळून घ्यायचं आहे. तर हे आपलं पुरणपोळीचा premix तयार झालं आहे. तर ते एखाद्या एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवायचं. हे premix 6 महिन्यापर्यंत व्यवस्थित टिकतं. याला फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकता नाही. आणि ह्या प्रीमिक्सपासून बनवलेल्या पोळ्या अगदी आपण नेहमी बनवतो तशाच लागतात. चला आता ह्या प्रीमिक्सपासून पोळ्या कशा बनवायच्या ते दाखवते. तर सर्वात अगोदर आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी 2 कप गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं. त्यामध्ये पाव कप मैदा घालायचा. मैदा तुम्ही चाळून घातला तरी चालेल. आता यामध्ये पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा साखर घालायची आणि हे मिक्स करायचं. आता थोडं थोडं पाणी घालून सैलसर कणिक मळून घ्यायची. पिठामध्ये साखर घातल्यामुळे पोळी फुटत नाही आणि पोळीला रंगही छान येतो. तर मी कणिक सैलसर मळून घेतली आहे. आता यावर थोडंसं तेल घालून कणिक परत मऊ करून घ्यायची आणि कॉटनच्या कपड्याने हे झाकून रेस्ट करायला ठेवायची. आता कणिक भिजती आहे तोपर्यंत आपण इकडे प्रीमिक्सपासून पुरण कसं तयार करायचं ते बघूया. तर मी हे 1 कप premix घेतले. हे आधीच चाळून ठेवलं होतं. यामध्ये काही गाठी दिसत असतील तर त्यानंतर फुटतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही. आता मी हे कोमट दूध थोडं थोडं करून यामध्ये घालते आणि हे premix भिजवून घेते. यामध्ये जायफळ घालायचं राहिलं आहे तर ते मी घालते. तुम्ही विलायची पावडरसुद्धा यामध्ये घालू शकता, पण गूळ आणि जायफळाचं कॉम्बिनेशन खूप मस्त लागतं. इथं तुम्ही दुधाऐवजी कोमट पाणीसुद्धा घालून premix भिजवू शकता. थोडं थोडं दूध घालून आपली जशी पुरणाची कन्सिस्टन्सी असती तसंच हे बनवून घ्यायचं. हे जरा सैलसरच भिजवा, कारण ते नंतर घट्ट होतं. तर आपलं पुरण तयार झालं आहे. इकडे कणिकही भिजली आहे, तर ती आता आपण परत एकदा मऊ करून घेऊया. तेल लावून हे बत्त्याने जरा पीठ कुटून घ्यायचं, म्हणजे मग पोळ्या अगदी मऊसूद होतात. तर चला आपली कणिक ही मऊ करून झाली आहे. तर चला आता आपण पोळी बनवायला घेऊया. असा लिंबा एवढा कणकेचा गोळा घ्यायचा, पीठ लावून याची पारी बनवायची. त्यामध्ये पुरणाचा गोळा घालून पारी बंद करून घ्यायची व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. नंतर याला पिठामध्ये घोळून हाताने असं चपटं करून घ्यायचं, म्हणजे मग पुरण कडेपर्यंत पोहोचलं जातं. आता पोळपाटावर पीठ टाकून हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची.
आतमधलं पुरण दिसेपर्यंत पोळी पातळ लाटायची. त्यानंतर इकडे मी मीडियम गॅसवर तवा गरम करायला ठेवलाय, त्यावर पोळी घालायची. असं फोड येऊ लागले की पोळी उलटून घ्यायची. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, म्हणजे मग पोळी छान फुगते. लो गॅसवर जर पोळी भाजली तर ती कडक होती. तर दोन्ही बाजूनी पोळी छान भाजून घ्यायची. तर ह्या premix बनवलेल्या पोळ्या खायला अगदी टेस्टी लागतात, अगदी रेग्युलरच्या पुरणपोळीसारख्याच लागतात. सणाच्या दिवशी बाकी कामाची खूप गडबड असते, त्यात पुरणाचा घाट घालायचा म्हणजे मग खूप धावपळ होती आपली. म्हणून मग असं premix आधीच बनवून ठेवलं तर मग पटकन सणाच्या दिवशी आपण पोळी बनवू शकतो. माझ्या मुलींना तर puran poli खूप आवडती, त्यामुळे premix बनवून मी मुलींना असं हे पाठवत असते, म्हणजे मग त्यांनाही जेव्हा मन होईल तेव्हा puran poli बनवून खाता येते.
पाहिलं ना किती सोपं आहे हे premix बनवणं. तर येत्या होळीला तुम्ही आधीच हे premix बनवून ठेवा, म्हणजे सणाच्या दिवशी तुमची घाई गडबड होणार नाही. तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत stay happy, healthy and fit. Bye bye.